रस्त्याअभावी माटरगाव येथील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान शेतकऱ्यांनाही करावा लागतो प्रवास शेगाव तालुक्यातील माटरगाव माटरगाव येथील ते रस्ता आहे या रस्त्याने लहान वस्ती आणि शेतकऱ्यांच्या शेती आहेत परंतु या माटरगाव ते कठोरा जुना रस्त्याने शेतकऱ्यांना तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना रस्त्याने जाताना अतिशय त्रास सहन करावा लागत असल्याचे वास्तव आर सी ट्वेंटी फोर योजने समोर आणले आहे या रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली असून मोटरसायकल बैलगाडी नेण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते शाळेतील विद्यार्थ्यांना रोज शाळेत जाणे येणे करताना रोजच मरण यातना सहन कराव्या लागत आहे त्यामुळे या रस्त्याच्या दुरुस्तीकडे स्थानिक लोकप्रतिनिधी तथा प्रशासनाने तात्काळ लक्ष देण्याची मागणी तुळशीराम इंगडे यादव इंगडे विठ्ठल अंबळकर गजानन अंबळकर प्रतीक इंगडे गजानन इंगडे यांच्यासह ग्रामस्थांनी केले आहे आर सी ट्वेंटी फोर न्यूज करता सुरज बुलढाणा आमची तिसरी पिढी आबा बाबा आमचे वडीलची आल आमची तिसरी पिढी आय तरी आजपर्यंतही या गावातून कोण्या सरपंचा कोण्या आमदार कोण्या खासदारनं फक्त आमचे मत घेत गेला कारण आमचं आमची कोणतीच काळजी नाही केली आम्हाला लाईट नाही रात्री घरामध्ये साप निघतात आम्ही पाचशे सहावी घर इकडे सात घरं आहोत इकडे सात आठ मीटर द्यायला त्या ना फक्त त्या पैसा पाहिजेत आजपर्यंत कैक सरपंच होऊन गेले आणि आताही होतील पण आम्ही त्याच्यासाठी जिवंतच नाही फक्त आम्ही त्याच्यासाठी जिवंत याच्यासाठी व फक्त त्याने मतं द्या त्याले सरपंच बना आमदार खासदार बना जिल्हा परिषद अध्यक्ष बना पंचायत समिती अध्यक्ष बना आणि आता अजूनही मला वाटत नाही की हा व्हिडिओ जर जाईल सरकारकडे तर या रस्त्याची आमची काही व्यवस्था होईल म्हणून